जेजुरीचे खंडोबा मंदिर हे महाराष्ट्रातल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे इथे वर्षभर भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यातल्या त्यात तर चंपाषष्ठी माघ पौर्णिमा आणि रविवारच्या दिवशी जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून असंख्य भाविक येत असतात, तर अनेक जण पर्यटक म्हणून देखील येत असतात. पण येणाऱ्या अनेक भाविकांचे राहणीमान इथल्या भक्तिमय वातावरणाच्या विसंगत होत चाललंय, म्हणून मंदिराच्या समितीने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचं ठरवलंय. त्यातूनच आता काही नवे नियम लागू करण्यात आलेत. त्यासाठीच आता जर तुम्ही खंडोबाच्या दर्शनासाठी जात असाल तर हे नियम तुम्हाला माहीत असणे अत्यंत गरजेचे. पण हे नियम नेमके कोणते आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. फिरायला जाताना अनेक जण नवनवीन आकर्षक कपडे घालत असतात, पण या सगळ्याचा परिणाम धार्मिक स्थळांच्या वातावरणावर पडतो. अनेकदा तर काही भाविक अत्यंत अयोग्य आणि अशोभनीय कपडे घालून मंदिरात येत असल्याचं मंदिर प्रशासनाच्या लक्षात आलंय. अर्थातच त्यामुळे मंदिराच्या पवित्रतेला बाधा येऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाने ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे jejuri गडावरच्या खंडोबा मंदिरात आता भाविकांसाठी ड्रेस कोड अनिवार्य करण्यात आलाय. आता मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतल्याने अनेक जण वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. त्याबद्दल लोक काय म्हणतात ते पाहण्याआधी ड्रेस कोड अनिवार्य केला म्हणजे नेमकं काय केलं, नेमकं कोणत्या ड्रेसवर नियम घातले गेलेत ते पाहूयात. आता मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांनी सुसंस्कृत आणि मर्यादित कपडे परिधान करावेत असं आवाहन मंदिर प्रशासनाने केलं असल्याचं दिसतंय. म्हणजेच आता पुरुष मंडळींना फुल पॅन्ट आणि शर्ट घालावेत किंवा मग पारंपरिक कपडे परिधान करणे अपेक्षित आहे. तर महिलांसाठी देखील ड्रेस कोड अनिवार्य केलं असल्याचं बोललं जातंय. म्हणजेच महिलांनी साडी, पंजाबी ड्रेस, सलवार कुर्ता किंवा मग पारंपरिक कपडे परिधान करणे अपेक्षित आहे. याचाच अर्थ T shirt, half pant, jeans, mini skirt off shoulder top, deep neck top यांसारखे कपडे किंवा इतर अशोभनीय कपडे घालण्यास बंदी घालण्यात आलं असल्याचं बोललं जातंय. सोबतच फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडा, शॉर्ट स्कर्ट्स अशा प्रकारचे इतर कपडे घालून देवदर्शनास गडावर येण्यास बंदी केली जाणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता jejuri गडावर खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांना अंगावर पूर्ण आणि व्यवस्थित कपडे परिधान करूनच दर्शनासाठी यावं लागणार आहे असं बोललं जातंय. आता अशा प्रकारच्या ड्रेस कोड बाबत घेतला गेलेला हा निर्णय काही पहिल्यांदाच घेतलेला नाहीये. आतापर्यंत राज्यातल्या जवळपास 528 मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. हे नियम लावण्यापाठीमागची भूमिका देखील समितीने सांगितली आहे. समितीचं असं म्हणणं आहे की मंदिराचं पावित्र्य जपणं हा आमचा उद्देश असून यासाठी लोकांनी सहकार्य करावं असं आवाहन देवस्थान समितीकडून केलं गेलंय. आता या निर्णयासंदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील उमटत आहेत.
मंदिर हे भक्तांसाठी पवित्र स्थान आहे. येथे येताना मर्यादित आणि सुसंस्कृत कपडे परिधान करणं आवश्यक आहे. त्यामुळे असा निर्णय घेऊन कोणाच्याही व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणायची नसून मंदिराच्या पवित्रतेला कोणत्याही प्रकारे धक्का पोहोचू नये यासाठी हा निर्णय घेतला गेलाय. तर काही जणांची याबद्दल वेगळी भूमिका आहे. मंदिरात दर्शनासाठी पोशाखावर बंधन घालणं हा व्यक्ती स्वातंत्र्याचा भंग असल्याचं मत देखील काही जण व्यक्त करतायत. आता यापैकी कोणता मतप्रवाह तुम्हाला योग्य वाटतो किंवा या नियमांबद्दल तुमची नेमकी भूमिका काय हे कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.